नमस्कार मित्रांनो, आम्ही आला होतो आज शेतामध्ये. औषध मारत झालं. आता तिला म्हणलं दर्शक शेळ्याला न गाईला गवत घे. करा लागली काम, नाटकं करते दर्शी, पण करते काम. आता गवत घ्या लागली, करते काम. बघू आपण कशामुळे घ्या लागली, का काहीतरी घेऊन द्यायचं, काहीतरी असेल तिचं, त्याच्यामुळे बघू आपण. बघा आता गाईला आणि त्याला गवत घ्या लागली. काय करायला लागली रे?
गवत घेऊन राहिले गाईला.
बापरे, गवत घ्यायला लागली. कधी गवत घेत नाही, आज कस काय घ्यायला लागली हो?
तुम्ही म्हणले होते मळ्यातलं काम केलं तर आयफोन घेऊन देईन.
I phone कधी म्हणलो रे मी?
काल म्हणले नाही?
अरे असंच तोंडात आला असेल माझ्या सहज, पण आयफोन म्हणल्यावर अरे मीच रातचा भात सकाळी गरम करून खा लागलो.
मग देणार नाही आता?
देऊ ना, ते शेजारणीला घेऊन द्यायला था एक, तर त्याचे हप्ते फिटून दे ना. अरे नाही नाही, म्हणजे घेऊ घेऊ थांब, तुला पण घेऊ एखादा.
तुम्ही घेऊन द्याल ना?
थोडं पैसे आदले ताणी. हे पाय इकडे मोठं गवत आहे बाजारचं. नाही नाही नाही, ते नाही ना रे, ते दुसरं माणूस होतं, मला ते चाललं तोंडामध्ये.
शेजारणीला घेऊन द्यायला होते पैसे. नाही घेऊन द्यायला मग बघा.
नाही नाही, घ्यायचं आहे ना रे. हे पाय आता शेळ्या थोड्या वाढू, गाय वाढू. मला तर मोबाईल नाही यार, साधा सुद्धा मोबाईल आहे माझ्याकडं. पैसे आदले ताण आणि ते नीट टाक नाही गवत,
मग तुम्ही पण घ्या.
नीट घेत सगळं मस्त पैकी. तो गाय दूध दे, आता देणार नाही. अंगी हालेल जरसक. घरी बसून घरी बसून काही होणार नाही. खाली बसून घे ना, असं उभं राहून घेत असते का गवत? हा
दोन्ही घेते मी, खाली बसून घेते.
घे चांगलं. बरं मजा वाटत असं ना गवत घ्यायला?
कशाची मजा आली त्याच्यात
नाही का फिरायला मजा वाटते का इकडं गवत घ्यायला मजा वाटते?
फिरायला?
फिरायला आणि काम कोण करीन हिमालयातले मग?
करणार नव्हते मी, तुम्ही म्हणले आयफोन घेऊन देईन मळ्यातलं काम केल्यावर.
अरे साधा मोबाईल घेऊ आपण दोन्ही हजारात.
हो.
अरे ह्यो मोबाईल आणि तो मोबाईल आहे, याच्यातून
नाही ना, मला दिवस लागतो म्हणले, कशाला होते पहिलं?
आयफोन लय महाग आहे बाई,
किती तरी
साठ सत्तर हजार रुपये येत असं.
मग काय आहे ते लगे मोठे काय?
लय मोठे आहे का म्हणजे? इथं मीच भांडारे भांडाऱ्यावर जागा लागलो.
दोन तीन महिन्याची पगार होती तुमची त्याच्यात.
नाही ना, मीच भांडाऱ्यावर जगतून वाढ ना तुम्ही.
मी आणतो की नाही खरं वाढन.
मग ते प्रसाद राहतो.
प्रसाद म्हणजे जेवणच राहतं म्हणा ते, पण म्हणायला आहे तसं. घे चांगलं गवत घे.
बस झाला आता.
नाही नाही, ते पुरण का त्याला आपल्याला नाही लागत का खायला? आणि किती गई गाईच्या एका कोपऱ्यात बसन ती. घे मस्त मस्त गवत घे, चांगलं लुसलुशीत गवत त्याला लागत ना खायला.
दुखत अजून आले मी.
हम्म.
काहून तर आयफोन घ्यायचा.
मग लय कामाची पोरगी ना रे तू.
बस झालं ना.
इतकुसं गवत पुरण का तिला?
तिथं किती मोठं घेऊन ठेवलं.
ते टाकलं सगळं, एका कोपऱ्यात बसन ती. आपल्याला नाही लागत का चांगलं खायला? भजे गिजे पुरणपोळी ते, मग त्याला नको गवत काय मागितले ते आपल्याला?
मी नाही खात असं गरम गरम.
नाही
कधी खाते?
लागत, तोंडाला चटका लागतो आपल्या पण त्याच्यासारखा. या आनंद ते आनंद आपलं नाही चालत का?
मला नाही लागत.
चॉकलेट आनंद ते आनंद, क्रीम आनंद, आईस्क्रीम आनंद, तसं नाही जमत का आपलं? मग आपले जी
तुम्ही देता काय मला? माझ्याच पैशाचे आणते ना मी.
अरे कोणाच्या पैशाने वहिनी, पण ते लागत ना. घे फास्ट मध्ये गवत.
ऐक.
इतकुसं गवत घेतलं आणि त्यालाच हे ब झालं ब झालं ब झालं करायला लागली.
कधी घेत नव्हते गवत, इथं लग्न झालं काम करावं लागू राहिलं.
काम करावं लागतं बाई. दुनिया में रहना है तो काम कर प्यारी. आई तर कोण देईन आपल्याला?
म्हणे काही काम सांगणार नाही, काही नाही. नाही आलं तर धकून घेऊ.
मग त्या मग एवढं तेवढं धक्का लागतं. आता सगळंच कोण धकून घेणार आहे का?
सगळं काय घरचं कोण करतं मग?
एवढं तेवढं करावं लागतंय सगळीकडं. घरी बसून जमन का आपल्याला?